नमस्कार मंडळी, आज आपण नाश्त्याचा एक प्रकार बघणार आहोत, तो म्हणजेच गोड गव्हाचे घावणे. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे आणि या अर्धी वाटी गुळामध्ये आपल्याला 1.5 वाटी पाणी घालायचं आहे. इथे सुरुवातीला मी 1 वाटी आणि नंतर अर्धी वाटी असं पाणी घेतलेलं आहे आणि हे चमच्याच्या साहाय्याने छान मिक्स करून घ्यायचे. गूळ पूर्णपणे पाण्यामध्ये विरघळून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपला गूळ पाण्यामध्ये छान असं मिक्स झालेलं आहे. आता या स्टेजला आपण यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर पुन्हा आपण चमच्याच्या साहाय्याने याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे गुळाचं पाणी गाळणीच्या साहाय्याने आपण गाळून घ्यायचं आहे, म्हणजे यामध्ये काही कचरा असेल तो निघून जाईल. आता इथे एका बाउलमध्ये 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. या पिठामध्ये आपल्याला थोडं थोडं असं गुळाचं पाणी ओतायचं आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. सुरुवातीला थोडं थोडं पाणी ओतूनच आपण याचं जे बॅटर आहे ते तयार करून घ्यायचं आहे, म्हणजे पिठामध्ये गुठळ्या होणार नाही. तर अशा पद्धतीने आपण जे गुळाचं पाणी तयार करून घेतलेले ते थोडं थोडं घालून ह्याचा छान असं आपल्याला बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपलं बॅटर तयार व्हायला लागलेलं आहे. आता इथे सर्व गुळाचं पाणी मी वापरलेलं आहे आणि छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता जास्त दाटसर नाही आणि जास्त पातळ नाही, अशा पद्धतीचा इथे बॅटर आपलं तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकता. आता गॅसवरती मी नॉनस्टिक पॅन ठेवलेला आहे. यावरती आपल्याला ज्याप्रमाणे आपण डोसा करतो त्याच पद्धतीने आपल्याला हे पीठ पसरवून घ्यायचं आहे. पीठ छान पसरवून झाल्यानंतर साईडनी आपल्याला तूप सोडायचं आहे, म्हणजे आपलं घावण आहे ते छान असं सुटतं. गॅसची फ्लेम इथे आपल्याला लो टू मीडियम ठेवायची आहे आणि लो टू मीडियम फ्लेमवरतीच आपल्याला हे घावण छान असं भाजून घ्यायचं आहे. आता खालची बाजू छान सोनेरी झाल्यानंतर आपण ह्याच्या बाजूच्या कडा सोडून घ्यायचे आहेत, तुम्ही ते बघू शकता. अशा पद्धतीने कडा सोडून घेतल्यानंतर आता आपण हे घावण पलटून घेणार आहोत. आणि इथे तुम्ही बघू शकता अगदी सोनेरी रंगावरती आपलं हे घावण भाजलं गेलेलं आहे, खूप सुरेख झालेलं आहे. अशाच पद्धतीने दोन्ही बाजूनी छान भाजून घेतल्यानंतर तयार झालेला घावण आता आपण डिशमध्ये काढून घेऊया आणि अशाच पद्धतीने दुसरं घावणसुद्धा आपण करून घेऊया. आता पुन्हा त्याच प्रोसिजरने आता आपण हे घावण पसरवून घेऊया.
घावण व्यवस्थित पसरवल्यानंतर साईडने आता आपल्याला तूप सोडायचं आहे आणि खालच्या बाजूने घावण व्यवस्थित भाजल्यानंतर आता आपण साईडच्या कडा छान अशा सोडून घ्यायच्या आहेत. आणि इथे तुम्ही बघू शकता मस्त असं आपलं घावण तयार झालेलं आहे. सर्व घावण अशाच पद्धतीने करून घ्यायचे आहेत. आणि इथे तुम्ही बघू शकता सर्व घावण तयार झालेले आहेत. सकाळच्या नाश्त्यासाठी तुम्ही अशा पद्धतीने झटपट असे हे घावणे तयार करून घेऊ शकता. अगदी पौष्टिक आहेत. रेसिपी आवडली असेल तर कमेंटद्वारे नक्की सांगा.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून माझे नवनवीन रेसिपीजचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. रेसिपीविषयी तुम्हाला काही प्रश्न असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्रामची लिंक दिली आहे, जॉईन करा.